मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना अर्जुनला विचारते, असं वागल्यानंतर तुला सायलीच्या हातची कॉफी मिळणार होती का? अरे जरा समजून तरी घ्यायचं त्या बिचारीला. आता गेली सायली निघून असं म्हणून कल्पना रडण्याचं नाटक करते. त्यावरती अर्जुन आश्चर्याने विचारतो, गेली निघून म्हणजे कुठे गेली आता ती? त्यावरती कल्पना म्हणते, गेली कुसुमताईंच्या घरी निघून. ती खूप दुखावली होती, तिला राहवलं नाही म्हणून ती निघून गेली असं म्हणून ती पुन्हा रडू लागते. तर विमल म्हणते की वहिनी तुम्ही जरा शांत राहा. ती अर्जुन आता मनातल्या मनात विचार करू लागतो, म्हणजे कुसुमताईंकडे ह्या गेल्या आहेत, यांना हट्टीपणा सोडायचाच नाही का? आता मिसेस सायलींकडे मीच पाहतो. आता हे भांडण मी एवढं स्प्रेड करतो ना की विचारू नको. तर कल्पना आणि विमल या दोघीही गालातल्या गालात एकमेकींकडे पाहून आता हसत असतात. तर दुसरीकडे महिपत एका चाळीमध्ये आलेला असतो. तेव्हा तेथे आता तो त्या माणसांना म्हणत असतो की माझी बिल्डिंग इथेच उभी राहणार आहे. पण ती माणसं त्याला विरोध करत असतात आणि म्हणत असतात की ए, तुझी दादागिरी इथे दाखवायची नाही अजिबात, आम्ही आमची घरं मोडून तुझी बिल्डिंग इथे होऊ देणार नाही. तू दुसरीकडे तिकडे कुठेतरी जागा देणार आणि आम्ही एवढ्या लांब जायचं का राहायला? त्यावरती महिपत म्हणतो, मग मी तुम्हाला पैसे देतो, किती पैसे पाहिजे ना तेवढं बोला. त्यातीलच एक मुलगी म्हणू लागते, पैशाचा माज कुणाला दाखवतो रे, आम्हाला तुझे पैसे वगैरे काहीही नको. आता ह्या सर्वांचा आवाज प्रतिमाच्या कानावर पडतो, कारण कुसुमच्या घराजवळच हे सगळं काही चालू असतं. तिथे प्रतिमा ही तांदूळ निवडत बसलेली असते. तेव्हा ती बाहेर येऊन पाहते तर येथे सर्व गोंधळ सुरू असतो. तेव्हा ती आता महिपतला पाहते. तिला आता तो प्रसंग आठवू लागतो की हा महिपत होता, त्यानेच माझा चेहरा जाळला होता, मला ॲक्सिडेंटमधून वाचवलं नव्हतं. आता हे तिला आठवत असताना खूपच त्रास होऊ लागतो. ती खूप घाबरते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं, तिला त्या वेदनादायी सर्व आठवणी आठवत असतात. मग इकडे महिपत म्हणतो, जर तुम्हाला जमत नसेल ही जागा द्यायला तर माझं पण ऐका, मग मीही आता सरळ मार्गाने जाऊ शकत नाही. माझं ठरलं आहे म्हणजे ठरलं आहे, मी याच जागेवर बिल्डिंग बांधणार. आता कोण काय करतंय ते पाहू. इकडे आता प्रतिमा ते सर्व बोलणं ऐकते, तिला खूप त्रास होऊ लागतो, ती खूप घाबरते आणि पटकन रूममध्ये येते, दार बंद करून घेते आणि डोक्याला हात लावते. आता तिला ते आठवू लागतं, तुझं वर जायचं ठरलं म्हणजे ठरलंच आहे. दुसरीकडे ती माणसं महिपतवर अरेरावी करू लागतात आणि म्हणतात की ए जा तू इथून, धमक्या कुणाला देतो. महिपतची माणसं त्यांच्या अंगावर धावून जात असतात, पण आता महिपत त्यांना रोखतो. इकडे प्रतिमा ही खूप घाबरलेली असल्यामुळे ती आपली बॅग भरते आणि आता बाहेर जायला निघते. ती खूप घाबरलेली असते. इकडे आता महिपत म्हणतो, तुम्हाला जागा द्यायची नसेल ना, आता पाहतोच, मी तुम्हाला शेवटची संधी दिली होती, ती संधी तुम्ही घालवली. आता तुमचे हे हात आहे ना ते कसे मोडतो ना मी पाहाच, माझंही नाव महिपत नाही असं म्हणून तो त्याच्या माणसांसोबत आता जायला निघतो. प्रतिमा दार उघडून बाहेर जाणार असते, समोर महिपत असल्यामुळे ती पटकन दार बंद करते आणि महिपत पुढे गेल्यानंतर लगेच दार उघडून आता तेथून कायम जाण्याचं ठरवते. इकडे सायली आता कुसुमच्या घराजवळ आलेली असते. रिक्षातून खाली उतरते. समोरून प्रतिमा येत असते. ती जोरात सायलीला धडकते. तेव्हा सॉरी माई असं म्हणून सायली तिचं सामान उचलून देते. तेव्हा आता प्रतिमा सायलीकडे न पाहता तशीच पुढे जाते. तेव्हा सायली आता प्रतिमाकडे पाहतच असते. तेवढ्यातच आता कुसुम आणि संध्याताई तेथे येतात. त्या दोघीही सायलीला आवाज देतात. सायली आता कुसुमकडे पाहते तर तिच्या हाताला खूप सूज आलेली असते. त्यावेळी ती आता काळजीनेच कुसुमला म्हणते, अगं किती हा वेंधळेपणा, किती हाताला सूज आली आहे, तुला बरं वाटतंय ना, एकटी राहते ना, मग असा वेंधळेपणा का करायचा? त्यावरती संध्याताई म्हणते, सायली जेव्हा कुसुमताई पडल्या होत्या ना तेव्हा खरंच मला खूप टेन्शन आलं होतं, जास्त लागतं की काय? कुसुम म्हणते, एवढं काहीही झालेलं नाही आहे अगं, नशीब आपलं फ्रॅक्चर नाही झाला तो हात. पण सायलीला आता तिची खूप काळजी वाटत असते. त्यानंतर कुसुम आणि सायली या दोघीही रूममध्ये येतात. तर आता तेथे कविता नसते, ती आता बाहेर गेलेली असते. ही गोष्ट त्या दोघींनाही समजते आणि तिचं सामान देखील तेथे नसते. या दोघीही आता खूपच घाबरतात. नक्की ती यावेळी कुठे गेली असेल हा प्रश्न दोघींनाही पडतो. इकडे अर्जुन आता मीटिंगची तयारी करत असतो. तो विचारतो, मीटिंगला किती वाजता जायचं आहे आणि क्लायंटने आपल्याला लोकेशन पाठवलं की नाही? त्यावरती चैतन्य आता फोन ठेवतो आणि म्हणतो, अरे ते झाडमुखे आहेत ना, त्यांचा आज मौनव्रत असल्यामुळे मीटिंग कॅन्सल झाली. अर्जुन आता खूपच संतापतो आणि म्हणतो, सकाळपासून मी मूर्ख आहे का, मीटिंगची मी तयारी करतोय, त्यावरती कारण काय आहे असं तो विचारू लागतो. चैतन्य म्हणतो, त्यांच्या सेक्रेटरीने सांगितलं की त्यांचा आज मौनव्रत आहे. अर्जुन आता रागातच म्हणतो, हे मौनव्रत वगैरे म्हणजे काय? चैतन्य म्हणतो, आत्मशांतीसाठी काही लोक अशी मौनव्रत धारण करतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, मी सकाळपासून वेडा म्हणून इथे मीटिंगची तयारी करतोय का? यांना मौनव्रत धारण करायचं आहे तिकडे मिसेस सायलींना. आता चैतन्य त्याच्याकडे पाहतच राहतो आणि विचारतो, आता मिसेस सायलीचा इथे काय संबंध? तेव्हा अर्जुन डोक्यालाच हात लावतो. चैतन्य मात्र आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहतो. इकडे सायली आणि कुसुम या दोघीही कविताबद्दलच बोलत असतात. म्हणजे ती घरातून कशी निघून गेली हाच प्रश्न कुसुमला पडलेला असतो. ती म्हणते की सायली आपण त्यांना शोधायला जाऊयात, त्यात त्यांना बोलतासुद्धा येत नाही आहे. तेव्हा सायली विचारते, खूप कमी दिवसांमध्ये तुला खूप लळा लागला आहे ना त्यांचा? त्यावरती कुसुम म्हणते की हो अगं, पण आपण पोलीस स्टेशनमध्ये जायचं का? त्यावरती सायली म्हणते, हो मी जाते. कुसुम म्हणते, तुला त्यांचं वर्णन करता नाही येणार. सायली म्हणते, हो ठीक आहे. कुसुम म्हणते, अगं तुझ्या त्या वकील नवऱ्याला सांग ना. तेव्हा सायलीला आता त्या गोष्टी आठवू लागतात की अर्जुन हा माझ्यावर चिडला होता म्हणून मी त्याच्याबरोबर बोलत नाही, मी त्याच्यावर रुसले आहे. ते प्रसंग आठवल्यानंतर सायली म्हणते, कुसुमताई नको, मी तुझ्याबरोबर येते, आपण दोघीही जाऊयात. तेव्हा ठीक आहे असं कुसुम म्हणते. दुसरीकडे अर्जुन हा रूममध्ये येतो तर सर्व सामान हे अस्ताव्यस्त पडलेलं असतं. तो टॉवेलकडे पाहतो तर तो टॉवेल देखील ओला असतो. तो म्हणतो सर्व सामान असंच पडलं. इकडे विमला आणि कल्पना या दोघींनाही सायलीची खूप आठवण येत असते. त्या दोघीही बरोबरच म्हणतात, आपण सायलीला कॉल करूयात का? कल्पना म्हणते, माझ्या एवढा तुलाही सायलीचा लळा लागलाय ना? विमल हो म्हणते. त्या दोघीही आता लगेच सायलीला कॉल करतात. सायली आता कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय झालं आई? तेव्हा कुसुमताईंचा हात कसा आहे असं आता कल्पना विचारू लागते. सायली म्हणते, हो ठीक आहे. तेवढ्यातच एक ताई तेथे येतात आणि म्हणतात, कुसुमताई तुमचा हात कसा आहे? तर इकडे कल्पनाला प्रश्न पडतो, या दोघीही अजून बाहेर आहेत की काय? तेव्हा ती तसं विचारते. सायली आता कुसुमला विचारते. सायली लगेच कुसुमला विचारते, आई विचारतायत की तुम्ही दोघी बाहेर आहात का? आता आपण कसं सांगायचं त्यांना की आपण पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो म्हणून? त्यावरती कुसुम म्हणते, आपण पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेल्याचं सांग. आता सायली कल्पनाला तसंच सांगते. कल्पना म्हणते की कुसुम ताईंकडे फोन दे. सायली कुसुमकडे फोन देते तर कल्पना तिच्या हात कसा आहे असं विचारते आणि जास्त काम करू नका. त्यावरती तुमची सून असल्यावर मला अजिबात काम करायची गरज नाही, 3-4 दिवसांमध्ये माझा हात एकदम बरा होईल असं म्हणून आता त्या दोघीही फोन ठेवतात. सायली म्हणते, अगं कुसुमताई फोन का ठेवला तू? मला आईंना आणि बाबांना सांगायचं होतं की वेळेवर जेवण करून घ्या, नाहीतर त्यांना ॲसिडिटी होते. त्याचबरोबर अश्विन भाऊंना चणे आणि गुळाचे लाडूसुद्धा मी करून ठेवले आहेत. अस्मिता ताईंच्या चेहऱ्याला लावायला तो टॉमॅटोचा गर लागतो ना, तो फ्रीजमध्ये काढून ठेवला आहे, हे सुद्धा सांगायचं होतं. तेव्हा आता कुसुम म्हणते, सायली तू फक्त शरीराने इथे आहेस, मनाने मात्र सुभेदारांच्या घरात. एवढा विचार नको करू त्या माणसांचा, कारण तू फक्त 4च महिने तिथे राहणार आहे. तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते. ती आता कल्पनाला पुन्हा एकदा कॉल करत नाही. मग आता ती मनातल्या मनात विचार करते, त्या घरातील माणसं खरंच खूप चांगली आहे, त्यांच्या आठवणी का दूर करू हे कळतच नाही. दुसरीकडे अर्जुन रूममध्ये आता पुस्तक वाचत बसलेला असतो, परंतु त्याचं मन कशातच लागत नाही. तो म्हणतो, मला असं का होतंय? तेव्हा त्याला आता सारखी सायलीची आठवण येत असते आणि तिच्या आठवणी आठवू लागतात. तेव्हा तो आता म्हणतो की काय करावं कळत नाही आहे असं म्हणून तो ते पुस्तक ठेवून देतो. खूप मोठ्याने गाण्याचा आवाज करत त्यावर नाचू लागतो. काही वेळाने घरातील सर्वजण आता तेथे येतात आणि अर्जुनला विचारतात, हे काय चालले? तेव्हा अर्जुन विचारतो, म्हणजे? तर आता तू एवढ्या मोठ्याने गाण्याचा आवाज केलाय, आम्ही सर्वजण झोपलो होतो ना, आमची झोपमोड झाली असं आता प्रताप, कल्पना, त्याचबरोबर अस्मिता, अश्विन हे सर्वजण म्हणतात.
त्यावरती आता अर्जुन म्हणतो की सॉरी, मला माफ करा. तेव्हा एवढ्या रात्रीचं कुणी गाणं ऐकतं का, असं आता अश्विन विचारतो. तर तू फक्त स्वतःपुरता विचार करतोस का, असं अस्मिता म्हणते. अर्जुन म्हणतो अस्मिताई असं काही नाही आहे. तेव्हा त्याचंच त्याला कळत नसतं तो नक्की काय करतोय. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये कल्पनाने सायलीला व्हिडिओ कॉल केलेला असतो. ती म्हणते बाकी कुणाचं माहीत नाही पण मला तुझ्याशिवाय करमत नाही सायली. अर्जुन कल्पनाच्या पाठोपाठ आता येत असतो आणि सायलीकडे चोरून लपून पाहत असतो. कल्पना विचारते काय रे अर्जुन, तुला सायलीबरोबर बोलायचं आहे का? तेव्हा सायली लगेच आपलं चेहरा बाजूला करते. तर अर्जुन म्हणतो मम्मा मला कुणाशीही बोलायचं नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.